शहरी घनकचरा व्यवस्थापन समस्या आहे, आव्हान आहे आणि त्याचा सामना करण्यासाठी एक नेदरलँडच्या नागरिक पण त्या मूळच्या भारतीय आता त्या म्हणजे समोर आलेल्या आहेत आणि त्यांनी एक छान प्रकल्पाला नागपुरात सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत आहेत Vrunda Thakur. वृंदाजी, आपण NDTV मराठीसोबत बोलताय, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण मूळच्या भारतीय आणि आता किती वर्षापासून नेदरलँडमध्ये?
मी मूळची मुंबईची, पण मी गेले 40 वर्ष नेदरलँडमध्ये राहते आणि इकडे काहीतरी आपल्या देशासाठी, म्हणजे सावरकरांचं जे वाक्य आहे की या देहाकडून देवाकडे जाताना मध्ये एक देश लागतो आणि त्याचं आपण देणं लागतो, ही प्रेरणा कायम होती आणि त्यातून काहीतरी सुरुवात करते.
वा. पण त्याआधी आपण एक विचारूया, मला असं कळलं की आपण महाराष्ट्राचे जे लाडकं व्यक्तिमत्व आहे पु ल देशपांडे त्यांच्या नात्यात लागतात, ते काय नाते ते आधी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हो, पु ल देशपांडे माझे सासरे लागतात. सुनीता ठाकूर ह्या माझ्या सासऱ्यांच्या धाकटी बहीण, म्हणजे माझ्या मिस्टरांची आत्या, असं नातं.
क्या बात आहे. आणि आता हे सांगा की ही प्रेरणा कशी आली, जे तुम्ही नागपुरात हे देशातलं पहिलं प्रोजेक्ट करताय घनकचरा व्यवस्थापनाचं, काय त्याची वैशिष्ट्य आहेत, पण ती कल्पना कशी आली?
मी ना 2016 साली सुट्टीवर मुंबईला आले होते आणि तेव्हा देवनारला मोठं डम्पिंग यार्ड आहे, तिथे आग लागली होती. खूप मोठी आग लागली होती, जीवितहानी झाली होती आणि पेपरमध्ये 2-3 दिवस आल्या बातम्या आणि मग त्या गेल्या. पण त्यांनी माझा पाठपुरावा केला खूप. हा माझा विषय नव्हता, पण हे का झालं, कशाला झालं, मग मला नेदरलँडमध्ये हे का दिसत नाही, असं करत मी जवळजवळ 2 वर्ष त्याचा अभ्यास केला. आणि माननीय पंतप्रधानजी मोदीजींचं जे आहे स्वच्छ भारत अभियान आणि नितीन गडकरी यांचं बायोफ्युएलचं जी क्रांती आहे ह्याची प्रेरणा मी नेहमीच घेतली. तर ह्याला धरून आणि सावरकरांचं आहे ह्या तिघांचा तो मेळ मी त्याच्यात उडी मारली आहे. आणि माझी आणि नितीन गडकरींची ओळख झाली काही वर्षांपूर्वी. त्यांना समहाऊ कॉन्सेप्ट हा खूप आवडला आणि आपल्याकडे हे नक्कीच चालेल असं वाटते. म्हणाले पहिले नागपूरला तर या. ते तोपर्यंत माझा नागपूरचा तसा संबंध आला नव्हता. नागपूरला आम्ही आलो, टेंडरमध्ये भाग घेऊन आम्ही तो प्रोजेक्ट जिंकला आणि आता नोव्हेंबर 25मध्ये आपण ह्याचा प्रोजेक्टचं कमिशन करतोय, तो चालू होणार आहे. त्याचे उद्घाटनही CMच्या हस्ते आणि गडकरींच्या हस्तेच होईल आपल्या. आणि हा तर पहिला आहे.
याचं वैशिष्ट्य आपण सांगा, पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हा नागपूरकरांच्या करातून एकही पैसा त्याच्यात जाणार नाही आहे अशी एक माहिती कळलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा जेव्हा मी कॉन्सेप्ट घेऊन आले तेव्हा मी जे नितीनजींना म्हटलं, कारण काय आहे, जगभराची अशी प्रॅक्टिस आहे की जेव्हा तुम्ही कचरा प्रोसेस करतात तेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन तुम्हाला एक्स अमाऊंट पर टन कचरा प्रोसेस करण्यासाठी फी देते. ही ग्लोबल प्रॅक्टिस आहे.
मी प्रपोजल असं बांधलं होतं की आम्हाला एकही पैसा नको, आम्ही पैसे आणतो, प्रोजेक्टचे पण पैसे आम्ही आणतो, तुम्ही फक्त लीजवर आम्हाला लँड द्या आणि 30 वर्षाचा मात्र मला करार पाहिजे, कारण तुम्हाला रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट, शेवटी तो बिझनेस पण आहे, पण त्याच्यासाठी खूप नोबल कॉज आहे त्याच्या पाठी.
क्या बात.
सो तर हा सगळा विचार करून मी त्याच्यात उडी मारली.
आणि याच्यातले वैशिष्ट्य काय ज्याच्यामुळे म्हणता येईल की हे भारतातलं पहिलं प्रोजेक्ट आहे आणि युनिक प्रोजेक्ट राहणार आहे, वैशिष्ट्य काय?
ह्याचा मुख्य म्हणजे आम्ही 1200 टनचा 95% कचरा हा आम्ही प्रोसेस करणार आहोत. आम्ही फक्त ग्रीन कचरा नाही करत आहोत, सगळा कचरा आम्ही प्रोसेस करतोय. हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं म्हणजे ना वास
अच्छा, वास येणार नाही.
येणार नाही,
मग कसं कळेल की ते स्वच्छता हे करणार आहे?
तुम्हाला कळणारच नाही तो कचऱ्याचा प्लांट आहे. हे मुख्य वैशिष्ट्य आहे त्याचं.
बापरे.
ओके, स्टेट ऑफ आर्ट असं आहे ते. त्याच्यानंतर no air pollution, no ground pollution आणि नो वॉटर पोल्युशन. हा युनिक कॉन्सेप्ट आहे. आणि आपण ह्याच्यातून जो CNG बनवणार आहे त्याच्यात जवळजवळ दिवसाला 25 टन CNG जो तयार होणार आहे तो आपल्या गाड्या, बसेस सगळीकडे आपण वापरणार आहोत. आता सर्क्युलर इकॉनॉमीच मी आणते आहे, म्हणजे कचरा जो येतोय तो चांगल्या फॉर्ममध्ये मी परत सोसायटीमध्ये आणते.
CNG शिवाय आणखी कोणते बाय प्रॉडक्ट्स असणार आहे या एकूण प्रक्रियेमध्ये?
CNG तयार झाला की उरलेला जो असतो त्याचं कंपोस्ट बनणार आहे, बायो फर्टिलायझर. RCFचं ऑलरेडी आम्हाला लायसन्स मिळालं आहे. CNGसाठी आम्ही BPCL बरोबर करार केला आहे. सतत म्हणून पॉलिसी आपली भारताची की ग्रीन ह्याच्यातून जे तयार होईल फ्युल ते ह्या कंपनीने मॅन्डेटरी विकत घ्यायचं, हे आपली पॉलिसी आहे. त्याच्याखाली आम्ही BPCL बरोबर ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट बनवलेला आहे. आणि तिसरी आहे RDF म्हणतो त्याला, जे इनऑर्गॅनिक मटेरियल आहे, म्हणजे ग्रीन कचरा जो नाही आहे त्याचं आम्ही RDF material जो असतं ते सिमेंट फॅक्टरीमध्ये जवळजवळ 25 ते 30% कोळशाची रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही वापरू शकता, ब्रिकेट्स वापरू शकता.
ब्रिकेट्स.
सो तिथेही आपण फ्युअल देतो आहे, बायोफ्युएलच आहे, म्हणजे फॉसिल फ्युएल कमी करतोय आपण.
तर सगळं विन विन सिच्युएशन सारखं दिसतंय. नागपुरात जर हा यशस्वी झाला प्रकल्प तर पुढची योजना काय?
आपल्याला ऑलरेडी 10 प्रोजेक्टसाठी फायनान्स सँक्शन झालेला आहे. याच्या पुढचा आपण कानपूरचा करणार आहोत. कानपूरचा 1500 टन पर डे कचऱ्याचा प्रोजेक्ट आम्ही साईन केला आहे. त्याचं साधारण सप्टेंबर ऑक्टोबरला काम चालू होईल.
आणि त्यानंतर?
त्याच्यानंतर आहे बेंगलोर आहे, बरेच आहेत लाईनीत. आता पाईपलाईनमध्ये भरपूर आहेत, फक्त कसं जायचं हळूहळू पुढे ते बघतोय.
खूप खूप धन्यवाद. तर Vrunda Thakur आपल्याला सांगतायत की नागपूरमध्ये दररोज जो 1200 मॅट्रिक टन कचरा, घन कचरा तयार होतो त्यातून CNG मिळणार आहे, ब्रिकेट्स मिळणार आहेत आणि खतं मिळणार आहेत. आणि मुख्य म्हणजे नागपूरकर करदात्यांच्या खिशातून एकही पैसा त्याला लागणार नाही आहे. विन विन सिच्युएशन आहे. नोव्हेंबरमध्ये या प्रकल्पाचं उद्घाटन स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.